महापालिका मिरज विभागीय कार्यालयातील अतिक्रमण, नगररचना, बांधकाम व आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे मिरज विभागीय कार्यालयाचा कारभार राम भरोसे झाला आहे. अधिकारी नसल्याने कर्मचारी सुद्धा दांडी मारत असल्याने किरकोळ कामांसाठी सुद्धा नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. म्हणून मिरज कार्यालयात सर्वच विभागात प्रभारी अधिकारी नियुक्त करून त्यांना वार व वेळ ठरवून देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. पंधरा दिवसात याबाबत लेखी आदेश न झाल्यास मिरज विभागीय कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशाराही मिरज सुधार समितीने दिला आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, सलीम खतीब, वसीम सय्यद, अभिजित दाणेकर, रवी बनसोडे आदी कार्यकर्त्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची भेट घेतली. मिरज विभागीय कार्यालयातील अतिक्रमण, नगररचना, बांधकाम व आरोग्य विभागात प्रभारी अधिकारी नसल्याने शहरातील अतिक्रमण, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर असल्याचे अतिरिक्त आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. सर्वच विभागातील प्रभारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांना वार व वेळ ठरवून देण्याची मागणी केली. मागण्याबाबत पंधरा जुलैपर्यंत निर्णय न झाल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयास टाळे ठोकतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. निवेदनाची प्रत पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, नगर विकास सचिव, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना देण्यात आली आहे.